रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
मनपातील सुरक्षा रक्षकांचा नागरिकांवर भुर्दंड, माजी नगरसेवक शशांक बावचकर यांचे आयुक्तांना निवेदन. इचलकरंजी महापालिकेने सुरक्षा अधिकारी नेमणुका करून नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी केली आहे. अशी उधळपट्टी थांबवण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक आणि काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी महापालिकेच्या आयुक्तांना लेखी निवेदन देऊन केली आहे. त्यांनी महापालिकेला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नगरपालिका बरखास्त केल्यानंतर आयुक्तांची नियुक्ती शासनामार्फत करण्यात आली. त्यावेळच्या आयुक्तांनी विविध मागण्यांच्या संदर्भात महापालिकेवर मोर्चे काढून आंदोलनं केले जातात. त्यामुळे महापालिकेच्या सुरक्षेसाठी प्रशासकीय ठराव करून सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्याचा निर्णय घेतला आणि 9 सुरक्षा रक्षक आणि एका अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली. काही वर्षांनी त्यात वाढ करून ती संख्या आता 28 झाली आहे. त्यांच्या वेतनावर प्रत्येक वर्षी कोटी ते 1.25 कोटी रुपये खर्च होत असतो. हा निष्कारण भुर्दंड महानगरपालिकेवर पडत आहे. जर महानगरपालिकेने पारदर्शक कामकाज करून नागरिकांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केला तर महानगरपालिका ही आंदोलनमुक्त होईल आणि सुरक्षा रक्षकांची गरजच भासणार नाही, असे निवेदनात म्हणून आधी नागरिकांच्या मूलभूत गरजा सोडवून त्यांच्या नागरी सोयींना प्राधान्य देण्यात यावे, म्हणजे महानगरपालिकेवर भुर्दंड होणार नाही, असेही त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी सुधाकर देशमुख आयुक्त असताना नागरिकांचे प्रश्न आणि महानगरपालिका कारभाराबाबत पत्रकारांची बैठक आयुक्तांनी बोलावली होती. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार DS Done यांनी सुरक्षा रक्षकांचा खोगीर भरतीचा प्रश्न उपस्थित करून आयुक्तांच्या कारभाराचे धिंडवडे काढले होते. इचलकरंजीच्या नागरिकांची भीती वाटत असेल तर त्यांनी खुशाल बदली करून जावे, असेही पत्रकार डोने यांनी आयुक्तांना आवाहन केले होते. त्यानंतर आयुक्त देशमुख हे काही महिन्यातच बदली करून निघून गेले.